भाजप नेते Mohit Kamboj यांनीही ट्विट करत mumbai महानगरपालिकेतील एका अतिरिक्त आयुक्तावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. या आयुक्तांमुळे तुमचं सरकार अडचणीत येईल, त्यामुळे त्याला तात्काळ नोटीस द्या, अशी मागणी कंबोज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. तेव्हा भाजपच्या दोन नेत्यांनी एकापाठोपाठ एक अशा पद्धतीनं ट्विट केल्यामुळे तो भ्रष्ट अधिकारी कोण आणि त्याच्यामुळे सरकार कसं काय अडचणीत येणार याचाही आता सविस्तर खुलासा होणं गरजेचं आहे. कंबोज यांनी काय ट्विट केलं आपण सविस्तर बघूयात. mumbai पालिकेतील एक एम सी भ्रष्टाचाराचे सगळे रेकॉर्ड तोडतोय. या एका अधिकाऱ्यामुळे तुमचं सरकार अडचणीत येईल, त्याला तात्काळ नोटीस द्या. लाचलुचपत खात्याकडून या अधिकाऱ्याची चौकशी करा, त्या अधिकाऱ्याचं नाव पुराव्यासह उघड करणार असं कंबोज म्हणाले.
Zee चोवीस तास.